Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग 5. सारा, सारा कुठे आहेस तू? मॅडीनं सगळ्या दिशांना वेड्यासारख्या हाका मारल्या. त्याच्या कोणत्याही हाकेला प्रतिसाद आला नाही आणि साराही सापडली नाही. ड्रॅगो, सारा सापडलीच नाही तर मी आईला काय उत्तर देऊ? ती अशी आपण तिच्याबरोबर असताना कशी काय गायब झाली? आता पुन्हा कधीच ती आपल्याला दिसणार नाही. एका पाठोपाठ एक मनात येणारे प्रश्न ड्रॅगोला विचारताना मॅडीला रडणं आवरेना.
हे बघ मॅडी, शांत हो. तू लहान आहेस हे मला माहितीये, पण ही वेळ रडण्याची नाही. Be strong. रडून सारा परत येणार आहे का? न रडता न घाबरता साराला शोधायला लागणार. दुसरी गोष्ट म्हणजे एका पाठोपाठ एक जर तू हाका मारत राहिलास आणि रडत राहिलास तर कदाचित सारानी कुठून तुझ्या हाकेला उत्तर दिलं तर तुला ऐकू येणार नाही. तेव्हा जे काही करायचं ते जरा थंड डोक्यानी आणि शांत राहून कर.
ड्रॅगोचं हे म्हणणं मॅडीला पटलं. इकडे ड्रॅगोचा त्याच्या पद्धतीने शोध सुरूच होता. त्यानं साराचा वास कुठून येतोय का हे सेन्स करण्याचा प्रयत्न केला. त्याचं नाक स्ट्रॉंग होतं आणि वास घेण्याची क्षमताही इतरांपेक्षा कैक पटीनं जास्त होती. साराचा वास कुठून येतोय का याचा अंदाज तो घेत होता, पण ड्रॅगोला काही क्ल्यू मिळत नव्हता. ड्रॅगोनं तिथे असणाऱ्या उंच झाडांवरती चढून पाहायला सुरुवात केली. काही कारणानं सारा झाडावर चढली किंवा तिला कोणी ओढून झाडावर नेलं असेल तर ते तिथून दिसण्याची शक्यता जास्त होती. दुसरं म्हणजे उंच झाडावर चढल्यामुळे आजूबाजूचा बराचसा भागही नजरेच्या टप्प्यात येत होता. ड्रॅगोनं या झाडावरून त्या झाडावर अशा बऱ्याच उड्या मारल्या, पण इतकं होऊनही सारा सापडलीच नाही. मग ड्रॅगोनं आपला मोर्चा जमिनीत असणाऱ्या असंख्य बिळांकडे वळवला. त्या बिळांमध्ये अनेक उंदीर आणि ससे राहायचे. त्या सगळ्या बिळात ड्रॅगोनं साराला शोधायचा प्रयत्न केला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. ते त्या जंगलाच्या मधोमध होते आणि त्यांच्या सोबतीला असंख्य प्रकारचे किडे, बेडूक, जाडजूड ससे आणि उंदीर होते. पण त्यातला कोणीही त्यांना सारा कुठे आहे हे सांगण्यासाठी मदत करू शकत नव्हता. एका भल्या मोठ्या मशरूमवर उभं राहून ड्रॅगो इकडे तिकडे बघत असताना.
Sample complete. Ready to continue?